वाई शहर हे सातारा जिल्ह्यातील मुख्य बाजारपेठ असून पोलीस ठाणे हद्दीत मोबाईल गहाळ होण्याचं वाढतं प्रमाण लक्षात घेऊन सदर मोबाईल तक्रारींबाबत गांभीर्यानं लक्ष देऊन जास्तीत जास्त मोबाईल परत करण्याबाबत वरिष्ठांनी केलेल्या आदेशानुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज व पोलीस कॉन्स्टेबल विशाल शिंदे यांना सूचना केल्या होत्या. त्यानुसार तात्काळ कारवाई करता महाराष्ट्र तसेच इतर राज्यातून गुन्हे प्रकटीकरण शाखेनं एकूण 20 मोबाईल व एक टॅब परत मिळवून तक्रारदार यांना केले आहेत. वाई शहर ही सातारा जिल्ह्यातील मुख्य बाजारपेठ आहे. आजूबाजूच्या गावातून हजारोंच्या संख्येनं लोक नोकरी, रोजगार, शिक्षण व इतर बाजारपेठांमध्ये वाई शहरात येत जात असतात. त्यावेळी त्यांचे मोबाईल गहाळ होण्याचं प्रमाण अधिक आहे. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्हे प्रकटीकरण शाखेनं महाराष्ट्र राज्याचे विविध भागांमधून तसेच इतर राज्यातून मोबाईल परत मिळवत गहाळ झालेले मोबाईल तक्रारदार यांना परत केल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त केलं जात असून पोलिसांचं कौतुक होत आहे. पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब भालचिम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे, तपास पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज, पोलीस कॉन्स्टेबल विशाल शिंदे, हेमंत शिंदे, नितीन कदम, श्रावण राठोड, प्रसाद दुदुस्कर, महेश पवार सायबर यांच्या पथकानं ही कारवाई केली. त्याबद्दल वरिष्ठांनी वाई गुन्हे प्रकटीकरण शाखेचं अभिनंदन केलंय. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.